ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.
हिशोब हा पूर्णच झाला पाहिजे. हिशोब हा अपूर्ण ठेवणारा मी माणूस नाही. मला जो त्रास झालाय तो मी पूर्ण देणार, मापात देणार.
लोकसभा निवडणुकीमध्ये विरोधामध्ये काम केल्यामुळे आज डॉक्टर सुजय विखे यांनी राजूभाऊ शेटे यांचा डॉक्टर तनपुरे कारखान्याच्या निवडणुकीमध्ये वचपा काढल्याचं दिसून आलंय. या निवडणुकीमध्ये तनपुरे यांच्या जनसेवा मंडळाला घवघवीत यश मिळालंय. विकास मंडळ आणि बचाव कृती समितीचा सुपडा साफ झालाय. सुमारे एक वर्षांपूर्वी अहिल्यानगर दक्षिणमधील लोकसभा निवडणूक झाली. यावेळी भाजपकडनं डॉक्टर सुजय विखे आणि शरद पवार गटाकडनं निलेश लंके यांच्यामध्ये खरी लढत झाली होती. त्यावेळी राजूभाऊ शेटे यांनी अगदी उघडपणे डॉक्टर सुजय विखे यांच्या विरोधामध्ये काम केलं होतं. खासदार निलेश लंके यांना निवडून आणण्यामध्ये राजूभाऊ शेटे यांचा मोलाचा वाटा होता. परिणामी डॉक्टर सुजय विखे यांना पराभवाला सामोरं जावं लागलं होतं. त्यानंतर डॉक्टर सुजय विखे यांनी विरोधामध्ये काम करणाऱ्या एक एकाचा वचपा काढण्यास सुरुवात केल्याचं दिसून आलं.
हिशोब हा अपूर्ण ठेवणारा मी माणूस नाही. मला जो त्रास झालाय तो मी पूर्ण देणार, मापात देणार. मला माझ्या परिवाराला झालेला प्रत्येक त्रासाचा हिशोब साहेब सोडून देतात. आमचे साहेब मोठ्या मनाचे, जाऊ दे जाऊ दे, मी हो हो म्हणतो.
तुम्ही आहे मोठ्या माणसं होणार काय?
नाही, मनाचा मोठेपणा ठेवून नेहमी हातात काहीच मिळत नाही. राजकारणामध्ये योग्य वेळी योग्य गोष्टी केल्या गेल्या पाहिजेत. जनता बरोबर असते आणि हा हिशोब पूर्ण होणार असं नाही की झालेला आहे, अजून भरपूर पाहिजे.
राहुरी येथील डॉक्टर तनपुरे साखर कारखान्याची मतमोजणी झाली. त्यामध्ये अरुण तनपुरे यांच्या नेतृत्वाखालील जनसेवा मंडळाला घवघवीत यश मिळालं, तर विकास मंडळ आणि बचाव कृती समितीचा सुपडा साफ झाल्याचं दिसून आलंय. मतदान प्रक्रियेच्या एक दिवस अगोदर डॉक्टर सुजय विखे यांनी सोशल मीडियाच्या माध्यमामधून सभासदांना योग्य ठिकाणी मतदान करण्याचं आवाहन देखील केलं होतं.
तसेच मी आणि आमदार कर्डिले आमचा कोणालाही पाठिंबा नाही आणि आमचा कोणालाही विरोध देखील नाही, असे स्पष्ट संकेत देखील दिले होते. दरम्यान 1 जून रोजी सकाळी मतमोजणी सुरू होताच विखे यांचा बालेकिल्ला असलेल्या कोल्हार गटामध्ये जनसेवा मंडळाचे युवा नेते हर्ष तनपुरे हे विक्रमी मतांनी विजयी झालेत. तसेच देवळाली प्रवरा गटामधनं तीनही जागेवर जनसेवा मंडळानं विजय मिळवला. यावरून असं स्पष्ट होतं की माजी खासदार डॉक्टर सुजय विखे यांनी लोकसभेमधील पराभवाचा वचपा काढलाय. परिणामी या निवडणुकीमध्ये जनसेवा मंडळाचा दणदणीत विजय झाला, तर विखे यांना विरोध करणाऱ्यांना पराभवाला सामोरं जावं लागलंय.
दरम्यान घेतलेले अनेक निर्णय याची स्पष्टता मी भविष्य कालावधीमध्ये माननीय कर्डिले साहेबांच्या उपस्थितीत सर्व सभासदांचा संपर्क करून, अनेक शेतकऱ्यांशी संवाद करून माझी भूमिका का घेण्यात आली, किंबहुना का घेतली गेली हे निश्चित स्पष्ट करेल. तोपर्यंत मला विश्वास आहे की सगळेजण आपला मतदानाचा हक्क बजवत मतदान टाकत असताना आपण राहुरी तालुक्याचं भविष्य, राहुरी तालुक्याच्या शेतकऱ्यांचं भविष्य कोणाच्या हातामध्ये देऊ इच्छितात याचा निर्णय विचारपूर्वक आपण करावा, एवढीच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी. Saidham Hospital Test Tube Baby Centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.